नमस्कार, स्वागत आहे तुमचे सकाळच्या बातम्यांमध्ये.
नमस्कार मित्रांनो, राज्यात खरीप कांद्याच्या विक्रमी उत्पादनामुळे मोठ्या प्रमाणात भाव पडले. सध्या खर्च वजा जाता शेतकऱ्याला 11,000 रुपये तोटा सहन करावा लागत आहे. तो तोटा भरून काढण्यासाठी राज्य सरकारने जाहीर केलेले अनुदान 200 रुपयावरून 500 रुपये करावे, अनुदानाचा कालावधी वाढवावा, तसेच निर्यात अनुदान हे 10% 50% करावे अशी मागणी माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी कृषिमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली. कांदा बाजारात पोहोचेपर्यंत एकरी 35,000 रुपये खर्च येतो, त्यामुळे शेतकऱ्याला एकरी 11,000 रुपये तोटा सहन करावा लागत आहे. शासनाने प्रति किलो 2 रुपये अनुदान जाहीर केले आहे. हे अनुदान तटपुंजे आहे. अनुदान देण्याचा कालावधी 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर हा खूपच कमी आहे आणि 15 डिसेंबर पासून दरात खूपच घसरण होत गेली, त्यामुळे अनुदानाचा कालावधी वाढवावा असे आमदार राऊत यांनी निवेदनात म्हटले आहे. लोकसभा निवडणुकीआधी मोदी सरकार करणार आहे 3 मोठ्या घोषणा, बघूयात काय आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी 100 दिवसापेक्षा कमी दिवस बाकी आहेत. मोदी सरकारने गरीब सर्वांना 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर GSTमध्ये सूट देत व्यापाऱ्यांना खुश केले. मोदी सरकार शेवटच्या महिन्यापर्यंत काही ना काही मोठे निर्णय घेऊ शकते. पंतप्रधान मोदींनी 2019च्या निवडणुकीआधी आणखी काही मोठे निर्णय घेण्याची तयारी केली असेल.
मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.